नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळीचा पसारा काढलेला आहे पूर्ण घरात बघा, असा हे धुण्याचे कपडे आहे, सर्व घरात असा पसारा पडला आहे. देव जे आहे ते इकडे बेडरूममध्ये आणून ठेवले आहे, कारण की किचनची साफसफाई काढली आहे. पण याच गडबडीत आम्हाला जायचं आहे शाहूचा नवस पूर्ण करण्यासाठी. तर आता आम्ही जाणार आहे शाहूचा नवस पूर्ण करण्यासाठी. तर नवस काय होता आणि कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला समोर व्हिडिओ दाखवणारच आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला आता नवस पूर्ण करण्यासाठी जायचं आहे म्हणजे आरती तर काढावीच लागेल, तर आरती वगैरे काढूया आणि मग जाऊया नवस पूर्ण करण्यासाठी. तर तिथे जाताना असा नियम आहे की त्या ठिकाणी जाताना कोणाशीही बोलता येत नाही, कोणी आपल्याशी बोललं तरी त्याला उत्तर देता येत नाही. तर म्हणून मी जातानाचा व्हिडिओ जो आहे तो शूट करणार नाही आहे, कारण तिथे जाताना बोलता येत नाही आणि वापस येताना सुद्धा बोलता येत नाही. तर तिथे मी कुठे जाणार आहे हे तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर तिथे जाण्यासाठीच बघा मी दिवे, फळं आणि मुठा ह्या कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहेत आणि सगळं आरचं ताट असं काढून घेतलेलं आहे. आणि तिथे दही भाताचं बोनं न्यायचं असते, त्यामुळे दही भात मी एका डब्यामध्ये घेतलेला आहे. आणि आणि शाहूसाठी तिथे अंगारा करायचा होता आणि तो अंगारा घरी आणायचा होता. तर त्यासाठी मी एका धुपारण्यामध्ये जे आहे ते गौरीचं खाण घेतलेलं आहे पेटवून आणि त्यावरती राय ऊट टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण आरचं ताट जे आहे ते असं इथे काढून घेतलेलं आहे आणि संपूर्ण आरती काढून म्हणजे तयार झालेली आहे. आणि इथं पहा आमच्या शाहू आणि मृगांकची होती मस्त चालू.
चला झालं, चला तयारी झाली.
तर मी त्यांना जाण्यासाठी आवाज दिला, त्यानंतर त्याचे बाबा त्याला घेऊन आले आणि आम्ही लगेच जाण्यासाठी निघालेलो आहे.
ए शाहू चल.
तर आता आम्ही कुठे आलो तर हे आहे आसरा माता आणि आसरा माताजवळ जे आहे ते शाहूला पाया लागण्यासाठी आणायचं होतं. याआधी एकदा आम्ही शाहूला पाया लागण्यासाठी आसरा माताजवळ आणलं होतं. तर पण त्यावेळेस जो आहे ते मी कबूल केलं होतं की माझा शाहू जर म्हणजे पहिल्यासारखा नेहमी हसता खेळता राहिला आणि रडला नाही तर मी इथे नारळ फोडायला येईल. आणि नऊ दिवे, नऊ मुठा आणि नऊ फळं हे सुद्धा तेव्हा न्यायचं होतं. मी काहीच नेलं होतं, फक्त साधं दहीभाताचं बोनं घेऊन गेलो होतो आणि आम्ही दर्शन करायला गेलो होतो. तर हे जे आहे नारळ वगैरे तिथं न्यायचं होतं. तर आता आम्ही नारळ सगळी पूजा घेऊन तिथे गेलो होतो. तर हे जे आहे ते मी जेव्हा शाहूचं सुगन पाहिलं तर तेव्हा हे कबूल केलं होतं आणि मगच त्याला लवकर आराम मिळाला. म्हणजे तो एकदा रडायला लागला की खूप रडत होता, खूप रडत होता. म्हणजे रात्रीचा जर रडला तर रात्रभर तो रडत होता आणि पाणी पित नव्हता, जेवण तर बिलकुलच करत नव्हता आणि खूप खूप जास्त रडत होता. आणि हे असं झालं होतं जेव्हा मी भांडे आणण्यासाठी गेली होती पंधरा तारखेला, तर भांडे आणण्यासाठी मी रात्रीची त्याला घेऊन गेली होती आणि तेव्हापासूनच जे तो शाहू म्हणजे रडायला लागला होता. पण आमच्या घरी मरण झालं, माझे सासरे वारले, तर सगळ्यांचं म्हणणं असं होतं की घरात मयत वगैरे झाली, लहान मुलांना बाधा होत असते, तर त्याच्यामुळे म्हणजे त्याच्या आजोबाचं त्याच्यात मन वगैरे राहिलं असेल तर आजोबाच्या नावाचा अंगारा करा. तर मग त्याच्या आप्पाच्या नावाचा आम्ही जो आहे तो अंगारासुद्धा केला त्याच्यासाठी. आणि दोन वर्षाच्या आधी जे आहे तेव्हा जे दीर वारले म्हणजे शाहूचे काका वारले होते, तर त्याच्या काकाच्या नावाचा कोणी म्हणतो की अंगारा करा, तर आम्ही त्याच्या काकाच्या नावाचा सुद्धा अंगारा केला, माझ्या सासऱ्यांच्या नावाचा सुद्धा अंगारा केला.
आणि आमच्या घरी महानबा देव आहे, तर मानबा देवाचं जे नामाचं पाणी असते ते नामाचं पाणीसुद्धा त्याला दिलं होतं, पण त्याला कोणत्याच गोष्टीनं जो आहे तो आराम झाला नव्हता. मग तीन वेळा जे आहे त्यांचं सुगन पाहिलं, तर एकदा सुगनमध्ये जेव्हा अष्टमासिद्धी निघालं होतं आणि दुसऱ्यांदा जे आहे ते निघालं होतं की आमच्या घरी दत्तप्रभूचं दैवत आहे, तर दत्तप्रभूचं निघालं होतं. मग तरी त्याला आराम मिळतच नव्हता. तिथेही मी कबूल केलं पाया लागायचं नेण्यासाठी, पण तरी त्याला आराम मिळतच नव्हता. इतका जास्त शाहू रडत होता आणि पूर्ण असा अंगावर चढत होता माझ्या. आणि म्हणजे त्याला जवळ जर घेतलं तर जवळही येत नव्हता, खाली जाऊन त्याचं डोकं खाली जमिनीवर आपटत होता, खूप जास्त रडत होता. आणि दिवसा रडला, दिवस दिवसभर रडत होता. आणि बिलकुल शाहूच्या डोळ्याला झोप नव्हती, शाहूच्या नव्हती. आणि सतत पंधरा दिवस जे आहे ते आम्हीही झोपलो नव्हतो. आणि मला असं वाटत होतं की हा म्हणजे माझ्या मनात कुठेतरी असं वाटत होतं की मी याला तिथं नेलं भांडीसाठी, रात्रीचं तीन वाजता आम्ही जे आहे ते घरून गेलो होतो, तर तेव्हापासून शाहू जागा होता. तर मला असं वाटलं होतं की मी तिथं नेलं आणि तिथं याला काहीतरी झालं, त्याच्यामुळेच असं झालं असेल की हा म्हणजे काय झालं असेल असं मला येत होतं. तर मी एका दादाजवळ असं म्हटलं होतं की हा त्या दिवशीपासून रडतो आहे पंधरा तारखेपासून, जेव्हा मी भांड्याला गेली होती. तर त्यांनी असं म्हटलं की हा होऊ शकते की देवाच्या फेऱ्यात वगैरे आला असेल. तर मग आम्ही ज्या एक आजी आहे आमच्याकडे त्या सुगन पाळतात, तर त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही. तर मग त्या आजीनं सुगन पाहिलं, त्याथं प ज्या सात पऱ्या असतात, रात्रीच्या परीच्या फेऱ्यामध्ये तो आला होता. तर त्यांनी सांगितलं की आश्रमाताजवळ जा आणि आश्रमाताला कबूल करा की माझा मुलगा पहिल्यासारखा हसू दे, खेळू दे, तर तर मी तुझ्याकडे नारळ फोडून, तर आता सध्या पाया लागायला घेऊन जा. तर त्या दिवशी मंगळवार होता, तर मंगळवार दिवशी मी त्याला पहिल्यांदा पाया लागायला त्यासाठी तिथं घेऊन गेली होती. आणि तिथून आल्यावर लगेच ज्या दिवशी मी कबूल केलं की हो ठीक आहे, मी उद्या पाया लागायला जाईन आश्रमातेजवळ आणि माझ्या मुलालासुद्धा पाया लागायला तिथं आनंद, तर त्या दिवशीचं जे आहे ते शाहू रात्रभर शांत झोपला आणि खूप म्हणजे त्याला बरं वाटलं, खूप आराम पडला. आणि तेव्हापासून एक दोन दिवसात शाहू चांगलं म्हणजे नेहमीसारखं जेवणही करायला लागला, पाणीसुद्धा प्यायला लागला. नाहीतर आधी शाहूनं जेवण केलं नव्हतं. आम्ही असं म्हणजे पूर्ण काची पडून गेलो होतो की माझ्या शाहूला काय झालं, कारण की माझा शाहू जो आहे तो लहानपणापासून कधी रडलाच नाही. रात्रभर तो जागला, सवय होती त्याला जागायची, पण तो रडत नव्हता. आणि माझं मृगांकचं असं होतं की तो रडला नाही तर आम्हाला असं वाटत होतं की याला बरं नाही आहे का, पण शाहू जर रडला तर आम्हाला खूप काळजी वाटते. आणि आमच्या मृगांकला कसं रडायची सवय होती, तर त्याच्यामुळे त्यांच्या रडण्याची आम्हाला सवय होती. पण हा थोडासाही कधी रडत नाही, नेहमी हसतमुख असते. त्याच्यामुळे हा थोडा जरी रडला तर आम्ही चिंतेत पडून जातो एकदम. आणि त्याला मी मंगळवारी, मागच्या मंगळवारी त्याला पाया लागण्यासाठी नेलं होतं. तर आता आठ दिवस झाले तर त्याला पूर्णपणे आराम होता, तो रडला नाही, रात्रभर झोपला. आणि लहान मुलं आहेत, थोडं तर चिडचिड तर एखाद्या वेळेस करतातच, पण पहिल्यासारखा माझा शाहू राहायला लागला. तर मी आता जे कबूल केलं होतं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही तर गेलो होतो. तर असा होता शाहूचा नवस पूर्ण केला. तर आश्रमातजवळ आम्ही गेलो होतो. सर्वात आधी मी देव वगैरे धुतले तिथे, आणि देव धुवून झाल्यावर सर्व अशी म्हणजे दिव्यांची वगैरे मांडणी केली. सर्व नऊही दिवे लावून घेतले, नऊ दिवे, मुठा आणि जे फळं केले होते मी त्याच्यावरती मुठा ठेवल्या आणि त्या मुठांवरती जे आहे ते दही भाताचं जे आहे ते बोनं ठेवलं. आणि एक तिथं नारळाची कटोरी होती, त्या नारळाच्या कटोरीवरती सुद्धा मी दही भाताचं बोनं ठेवून दिलेलं आहे.
आणि सर्व असं चारही बाजूनं जे आहे ते फेकायला सांगितलं होतं मला त्या आजीने. तर हे चारही बाजूने जे आहे दही भाताचं बोनं फेकून दिलं आणि देवाला सांगितलं की देवा, माझ्या मुलाला हसत खेळत आता मोठं होऊ दे, त्याला यानंतर असा त्रास होऊ देऊ नको. तर कापूर वगैरे लावला, शाहूला कापूर दिला. बघा अंगारा केला मी शाहूसाठी, तो अंगारासुद्धा शाहूला लावून दिला. आणि शाहू बघा असा खाली बसलेला आहे इथे. थोडा वेळ उभा राहिला आणि नंतर मृगांक नारळ फोडण्यासाठी खाली बसला तर तोही त्याच्याजवळ खाली बसला. आता आपली सगळी पूजा वगैरे आटोपली आणि आता आम्ही घरी निघालो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.